Maratha आरक्षणासाठीच्या मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील बेमुदत उपोषणाची सरकारने दखल घेतली नाही तर सोलापूर जिल्ह्यातील मराठा आमदारांना घेराव घालण्यात येईल. तसेच जरांगे पाटील यांच्याविषयी मराठा आमदारांनी अपशब्द वापरले तर त्यांची जीभ हसडण्यात येईल, असा इशारा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने देण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे कूच केली आहे. त्यांना समर्थन देण्यासाठी राज्यातील मराठा बांधवही मुंबईकडे रवाना झाले आहेत. सोलापुरातूनही शेकडो मराठा बांधव मुंबईकडे निघाले आहेत. दरम्यान मनोज जरांगे पाटील हे येत्या सव्वीस जानेवारी आझाद मैदानावर पोहोचणार आहेत. मराठा आरक्षणाची मागणी मान्य व्हावी आणि मनोज जरांगे पाटील यांना उत्तम आरोग्य मिळावे यासाठी सोलापुरातील बाळे येथील खंडोबा मंदिरात मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने महाआरती करण्यात आली. त्यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांनी हा इशारा दिला. जिल्ह्यातील सर्व मराठा आमदारांना घेराव घालण्यात येईल, असे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक दास शेळके यांनी सांगितले. तसेच मराठा आमदारांनी मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी अपशब्द वापरू नयेत, अन्यथा खंडोबांच्या आसुडाने त्यांची जीभ हसडू, असा इशारा मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक सुनील रसाळे यांनी दिलाय.